आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बीबीएल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष टुडे महाराष्ट्र बांदा ते चांदा बातमी निपक्ष सदैव दक्ष पाहत रहा बीबीएल मराठी आधुनिक जीवनशैलीत सकस आहार गरजेचा असून विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी तो आवश्यक असल्याचे प्राचार्य अनिल साकोरे यांनी याप्रसंगी सांगितले महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग यांच्या वतीने राष्ट्रीय धोरण चौथा वर्धापन दिनानिमित्त बावीस जून दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस शिक्षण सप्ताह हो आयोजित करण्यात आलेला आहे यामध्ये विद्यार्थ्यांचे अंतरंग आणि बाह्य अंग विकसित करून विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत त्यानुषंगाने अनुषंगाने सरदार रघुनाथराव ढवळे हो हायस्कूल व ज्युनियर कॉलेज केंद्र येथे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे व्यवस्थापन मंडळाचे सदस्य तथा विद्यालयाचे प्राचार्य अनिल साकोरे यांनी महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागाच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या सप्ताह हो परिपत्रकानुसार सप्ताहातील प्रत्येक दिवसाचे नियोजन करून शिक्षक व विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास आणि शैक्षणिक गुणवत्तेसाठी प्रेरित केले आहे यामध्ये अध्ययन अध्यापन साहित्य दिवस संख्या ज्ञान व साक्षरता दिवस क्रीडा सांस्कृतिक कौशल्य डिजिटल दिवस इको क्लब शालेय पोषण आहार उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे विविध नाविन्यपूर्ण शैक्षणिक साहित्य भिंतीपत्रके चित्रे भावल्या मातीकाम गणिती परिपाठ कोडी संख्या ज्ञान प्रदूषण संवर्धन वृक्षारोपण संवर्धन व त्याचे महत्त्व घोषवाक्य विविध देशी खेळ सांस्कृतिक कार्यक्रम शिक्षक विद्यार्थी कथाकथन वाचन प्रभात फेरी सामुदायिक सहभाग इत्यादी आनंददायी उपक्रम शैक्षणिक महोत्सव सप्ताहात राबवण्यात येणार आहेत इत्यादी आनंददायी उपक्रम शिक्षण महोत्सव सप्ताहात राबवण्यात येणार आहेत त्यासाठी विद्यार्थी पालक शिक्षक यांचा विशेष सहभाग होणार असून यातून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी प्रयत्न केला जाणार आहे या शिक्षण सप्ताहामुळे विद्यालयातील शैक्षणिक वातावरण उत्साहवर्धक व आनंददायी बनले आहे आज सुप्रसिद्ध उद्योजक हिराबाई पापाभाई मुलानी प्राचार्य अनिल साकोरे तसेच समस्त ग्रामस्थ केंदूर यांच्या सहकार्यातून व शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सकस व सुग्रास भोजन देण्यात आले या प्रसंगी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे विभागीय सदस्य रामशेठ साकोरे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व पत्रकार श्रीहरी पराळ केंदूर नगरीचे यशस्वी व आदर्श उद्योजक हिराबाई मुलानी माजी उपसरपंच भाऊसाहेब थिटे विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी ग्रामस्थ उपस्थित होते राम, हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे माझ्यापेक्षा जास्त आवड तुमचा मोठा पाहिजे हरे राम आता मुलींचा आवाज फक्त फक्त बोलल नाही बोलायचं फक्त हरे राम हरे राम आता बोल कोणाचा आवाज मोठ आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष